तांदूळ जराही न भाजता अगदी पारंपरिक पद्धतीने सात ते आठ मिनिटात तयार होणारी, तोंडात टाकताच विरघळणारी गोड खांडवी. आणि ही खांडवी बघू शकताय मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर खांडवी बनवत असताना ना तांदूळ कुठला वापरायचा, रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक मी बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये ना मी घेतलाय तांदळाचं रवा. तर हा तांदळाचा रवा जो आहे ना तो घरीच कसा बनवायचा अगदी शॉर्टमध्ये सांगते. तर इथं बघा तांदूळ जो असतो ना तो दोन दिवस भिजत घालायचा आणि मग तो आहे ना घरच्या मिक्सरमधून आहे ना दळून मग त्याचा रवा काढायचा. आता इथं हा तांदूळ जो मी घेतलाय ना तर तो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि तो आहे ना दोन दिवस भिजत घालून याचा रवा काढून घेतला आणि मग तो चाळणीने चाळून आहे ना हा रवा आपल्याला दुधामध्ये भिजत घालायचा आहे. तर इथं बघा जेवढं तांदळाचा रवा होता तेवढंच आपल्याला दूधसुद्धा वापरायचं आहे आणि हे दूध आहे ना कच्चं दूध घेतलेलं नाही आहे, जे आपण रोज तापवून थंड करतो तेच दूध घेतलेलं आहे. आता इथं ना वल्ला नारळ घेतलेला आहे आणि ह्या नारळाची जी पाठचा भाग असतो काळपट तो काढून घेतलाय. मिक्सरमध्ये आहे ना चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे, किसून सुद्धा घेऊ शकता. आता इथं बघा तांदळाच्या रव्यामध्ये दूध घातल्यामुळं काय झालं, तांदळाच्या रव्याने ना दूध पूर्ण असं शोषून घेतलेलं आहे आणि आहे ना अगदी आहे ना पाच मिनिटामध्ये हे तांदळाने ना दूध शोषून घेतलेले. आता इथं एका पॅनवरती ना मी तूप गरम करायला ठेवले. या तुपावरती आहे ना हा रवा आणि दूध हे आपल्याला आहे ना दोन्ही असं भाजून घ्यायचंय. त्याच्यामुळं काय होतं ना या खांडवीला आहे ना अगदी ना माव्यासारखा फ्लेवर येतो आणि अगदी काही मिनिटांमध्ये ना रवा आणि दूध हे चांगलं असं भाजलं सुद्धा जातं. तुम्हाला जरी आहे ना सुरुवातीला असं वाटत असेल की पॅनला रवा चिकटतोय तांदळाचा, तर अजिबात नाही. जसा जसा बघा रवा भाजला जातो ना तसा तसा आहे ना पॅनला रवा पूर्ण मोकळा मोकळा होतो आणि त्यासाठी आहे ना तुम्ही नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, ॲल्युमिनियमच्या कढईचा वापर करू नका, नाहीतर मग काय होईल ना रवा व्यवस्थित असा भाजला जाणार नाही. आणि खरं सांगते असा रवा आहे ना दुधामध्ये भाजून घेतल्यामुळे ना खांडवीची टेस्ट खूप भारी येते. आता ही बघा रवा आहे ना छान असा मोकळा झालेला आहे आणि आहे ना यामध्ये आपल्याला घालायचे ओलं खोबरं जे आपण मिक्सरमधून वाटून घेतलं होतं, तर किसून सुद्धा घालू शकता, पण किसून घातल्यामुळं काय होतं ना थोडासा आहे ना यामध्ये चोथ्या निर्माण होतो खात असताना. म्हणून आहे ना असा अगदी बारीकसर वाटून आहे ना यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि रवा आणि हे हा नारळ हा चांगला एखाद दुसरा मिनिट आहे ना परतून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना ही खांडवी आहे ना जास्त दिवस टिकते सुद्धा. आता बघा रवा आणि नारळ छान असा भाजून झालेला आहे. इथे एक छोटं पातेलं घेतले, ह्या पातेल्यामध्ये ना माझ्या मेजरिंग कपनी दोन कप पाणी घालून घेतलेले. आता दोन कप जर पाणी असेल ना तर त्यासाठी ना एक कप किसलेला गूळ घातलेला आहे. आणि इथं ना चिक्कीचा गुळाचा अजिबात वापर करायचा नाहीये. जितका गूळ बघा मस्त पिवळा धमक असेल ना तितकीच आहे ना खांडवीला कलर खूप छान येतो, अगदी नॅचरल रंग येतो. आता यामध्ये ना दहा बारा केसरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, याची तार वगैरे अजिबात करायची नाहीये. आता इथं जो आपण रवा आणि नारळ भाजून घेतला होता तो हलकासा थंड झाला होता, म्हणून आहे ना परत गॅसवर मी ठेवून आहे ना हलकासा गरम करून घेतला. यामध्ये भाजलेली खसखस घालायची आहे एक चमचा आणि हिथंच आहे ना आपल्याला वेलची आणि जायफळाची पूडसुद्धा घालायची. त्या अगोदर आहे ना थोडंसं मीठ घालून घेते, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थाला मीठ घालून घेतलं ना त्याची चव खूप भारी लागते. आता इथं एक चमचा मी वेलची पूड घातलेली आहे आणि इथं ना मी जायफळाची पूड घातलेली आहे. जायफळाची पूड थोडीशी जास्त घालायची, त्याचा फ्लेवर आहे ना खांडवीमध्ये खूप भारी लागतो. आता हे सुके मसाले घातलेत आपण, ते चांगले आहेत ना मिक्स करून घेऊया, छान भाजून घेऊया आणि त्याच्यामुळे ना याचा फ्लेवर या खांडवीमध्ये खूप भारी लागतो. आता जे आपण पाणी गरम करून ठेवलं होतं गुळाचं, ते गुळाचं पाणी यामध्ये आपल्याला थोडं थोडं घालायचंय. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल ना की थोड्याशा गुठळ्या झालेल्या आहेत, तर गुळाचं पाणी घातल्यामुळे ना काय होतं, या गुठळ्या आपोआप मोकळ्या होतात आणि मस्त लुसलुशीत ही खांडवी तयार होते. आता आहे ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. अगदी काही सेकंदामध्ये बघा अगदी नॅचरल रंग आलेला आहे याला. यामध्ये ना कुठलाही फूड कलर अजिबात वापरलेला नाहीये. गूळ आणि केसरचा रंग आणि फ्लेवर याला खूप भारी येतो. आता यावर एक झाकण ठेवूया आणि आहे ना याला एक वाफ काढून घेऊया. म्हणजे काय होईल ना, तांदळाचा रवा सुद्धा छान असा शिजला जाईल, अगदी थोडासा मऊसूद सुद्धा होईल आणि जो कच्चा नारळ घातलाय ना आपण तो सुद्धा आहे ना छान असा मऊ होईल. आता इथं एक बघा मी केळीचं पान घेतलेलं आहे, या पानावर आहे ना हे खांडवीचं मिश्रण काढून घ्यायचंय. तर मला केळीचं पानच मिळालं. जर तुम्हाला आहे ना हळदीचं पान मिळालं ना त्यावर सुद्धा तुम्ही ही खांडवी आहे ना सेट करून घेऊ शकता. हळदीच्या पानाचा फ्लेवर आहे ना या खांडवीला खूप भारी येतो. तर माझ्याकडं काय नव्हतं म्हणून मी आहे ना आपलं केळीच्या पानावर हे सेट करून घेते. आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला नक्की कळवा, कारण जेणेकरून मी तुमचा धन्यवाद करेल. आता इथं बघा थोडेसे काजू आणि पिस्ता आणि बदाम हे ना असे अगदी क्रश करून घेतलेले आहेत, अगदी बारीक पूड करायची नाहीये. हे काजू बदाम दाताखाली आल्यानंतर आहे ना याची टेस्ट खूप भारी लागते खांडवीमध्ये. आता इथं ना मी घालणार आहे यावरती थोडीशी तुटी फ्रुटी. तुटी फ्रुटी घातल्यामुळे ना ही खांडवी अगदी कलरफुल दिसते. तर टुटी फ्रुटी ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. पण यावरती आहे ना वल्ल्या खोबऱ्याचा किस आवर्जून घाला, त्याच्यामुळे ना या खांडवीची टेस्ट खूप भारी येते. आता ही खांडवी बघा मस्त अशी सेट झालेली आहे. आता मी इथं प्लेटमध्ये केली आहे म्हणून आहे ना याला असा स्क्वेअरमध्ये आकार दिलेला आहे. तर तुम्हाला आहे ना खांडवी थोडीशी जवळून दाखवते. तर बघू शकता याला रंग अगदी नॅचरली आलेला आहे, मस्त दिसतीये. आता ही खांडवी ना आपण थंड करून घेऊया, हलकीशी थंड करून घ्यायची आणि मग आहेत ना याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. तर तुम्हाला जशा आवडत असतील ना तशा तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर मी आहे ना याला डायमंड शेप देणार आहे, कारण आहे ना खांडवी जी असते ना ती डायमंड शेपमध्येच असते, म्हणून आहे ना याला डायमंडचा शेप देऊन घेते. आणि ही खांडवी आहे ना अगदी दहा ते बारा दिवस फ्रीजमध्ये आरामात राहते, अजिबात खराब होत नाही. आणि कधी कधी काय होतं ना अचानक गोड खावंसं वाटत असेल ना तर त्यावेळेस आहे ना ही खांडवी नक्की ट्राय करून बघा. आणि या पंचमीसाठी आहे ना ही खांडवी तुम्ही करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि तर खांडवी आहे ना एक तोडून दाखवते, बघू शकताय मस्त लुसलुशीत अशी ही खांडवी तयार झालेली आहे. या पंचमीसाठी नक्की करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.